नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा तटावर रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 83. हनुमंतेश्वर महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडेय वाचे. तद गच्छन महाराज तीर्थ परमशोभयनम ब्रह्महत्याहर प्रोक्तो प्रक्तो रेवातटशमाश्रमम. मुनीश्वर श्री मार्कंड वदले, महाराज, त्यानंतर श्री नर्मदा तटस्थित ब्रह्महत्या विनाशक परमशोभिवंत तीर्थात जावे. असे म्हटले आहे की तिथे जिथे हनुमंतेश्वर नावाचे श्रेष्ठ लिंग स्थित आहे. राजा युधिष्ठिर विचारले, श्री नर्मदा तटावर स्थित ब्रह्महत्या विनाशक त्या तीर्थाचे हनुमंतेश्वर नाव कसे झाले, हे सर्व मला कथन करावे. श्री मार्कंडेय वदले, ठीक आहे. हे शोभवंश विभूषित अत्यंत गुप्त अशा या तीर्थाबद्दल मी कोणाला सांगितले नाही. जरी मी वृद्धावस्थेत पीडित असलो तरी मी स्नेहपूर्वक तुम्हाला सांगेन. पूर्वी श्रीराम रावणाचे महायुद्ध झाले. ब्रह्मदेवाचे पुत्र महर्षी पुलस्त्य होते. त्याचा पुत्र विश्रवा होता. विश्रवापासून दशमुखी ब्रह्मराक्षस रावण झाला. भगवान श्री शंकराच्या कृपेने तो त्रिभुवनात विजय झाला. त्याने सर्व देवांना जिंकले. जेव्हा त्याने श्रीरामाची पत्नी सीतेचे हरण केले तेव्हा कुंभकर्णाने सीतेला सोड असे म्हणत त्याला अडवले. बिभीषण व मंदोदरी त्याला पुन्हा पुन्हा अडवून समजावले. आपणास कार्तवीर्याने जिंकले आहे, ज्याला रेणुकापुत्र परशुरामाने ठार केले व त्या परशुरामाला श्रीरामाने जिंकले. तेव्हा श्रीरामाशी युद्ध केल्यास आपला जय कसा होईल? तेव्हा रावणाने सांगितले, अशरीरहित वानर, मानव, अस्वल, डुक्कर तसेच सुरासुरांच्या समूहाने मी कधी पराजित झालो नाही. श्री मार्कंडेय वदले, श्रीरामाने सुग्रीव, हनुमान, कुमुद, अंगद आदी अन्य सहाय्यक रावणाला पराजित केले. संग्रामात श्रीरामाने महाबलवान रावणाला मारले. वायुपुत्र श्री हनुमानाने रावणाचे वन उजाड केले. मोठमोठ्या शूरांना ठार केले. रावणपुत्र अक्षय कुमारही संग्रामात ठार झाला. श्री हनुमाने राक्षसाच्या भयंकर समुदायालाही मारले. अशा प्रकारे रामायण वृत्त व सीता मोक्ष झाल्यावर राम अयोध्येत परतल्यावर वानरश्रेष्ठ श्री हनुमान श्री शंकराला प्रणाम करून कैलास पर्वत गेला. तिथे नंदिकेश्वर वानरश्रेष्ठ हनुमानाला सांगितले, थांबा थांबा, तुम्ही ब्रह्महत्या दोषाने युक्त आहात. तेव्हा हे वानर, तुम्हाला भैरव सभा दर्शनाचा अधिकार नाही. हनुमंतांनी विनंती केली व नंदीनाथ, तुम्ही श्री शंकराला या पातकाचे प्रायश्चित्त विचारा. अनेक कारणांनी मी पापयुक्त झालो आहे. नंदीश्वर म्हणाले, हे हनुमान, तुम्ही पृथ्वीवर स्थित श्री शंकर देहोत्पन्न श्री नर्मदाबद्दल ऐकले नाही का? श्री नर्मदाचे नाव ऐकल्यास एक जन्माचे व सकिरणाचे 10 जन्माचे पाप नष्ट होते. तसेच श्री नर्मदा स्नान केल्यास 30 जन्माचे पाप नष्ट होते. यास्तव तुम्ही श्री नर्मदा तटावर जाऊन तप करा. अशा प्रकारे नंदीश्वराचे वचन ऐकून वायुपुत्र श्री हनुमान नदी संगमाच्या दक्षिणेकडे श्री नर्मदा तटावर पोहोचले. हा त्या शुभसंगम तीर्थावर त्रिनेत्र त्रिशूलधारी जटा मुकुटयुक्त सर्परूप यज्ञोपवीतधारी भस्मशोभित सर्वांगाचे डमरूनाद उत्पन्न करण्यास अर्धनारी नटेश्वर नंदीश्वरारूढ शांत श्री शंकर भगवानाचे चिंतन केले. अशा प्रकारे अनेक वर्षे श्री हनुमाने ईश्वराची उपासना केली. तेव्हा उमादेवीसह श्री शंकर संतुष्ट होऊन तिथे आले आणि मेघासम गंभीर वाणीने मधुर शब्दात वदले, वा छान, हे पुत्र, तू मला कष्ट केलेस. प्रिय हनुमान, रावणाला मारण्यात तू तर आधी काही पापच केले नाहीस. तू तर स्वामी कार्यात तत्पर होतास. माझ्या दर्शनाने तू सिद्ध झालास. श्री हनुमाने अर्धांगी उमादेवी समस्थित श्री शंकराला साष्टांग नमस्कार करून त्यांची स्तुती केली. हे शंभू महादेव, आपला जयजयकार असो. आपणास माझा नमस्कार असो. अंधकासूर विनाशक आपला जयजयकार असो. हे गंगा शिरोधारी, आपला जयजयकार असो. अशी स्तुती केल्यावर भगवान श्री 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 महादेवाने वरदायी शब्द उच्चारले. हे वायुपुत्र वत्स, तू मला वर माग. श्री हनुमाने विनवले, हे श्री महेश्वर, ब्रह्मराक्षसाच्या वधामुळे मला हत्येचे पाप लागले. आपल्या संभाषणाने मी पापयुक्त होऊ नये. ईश्वर वदले, हे पुत्र, श्री नर्मदाच्या तीर्थावर महात्म्यामुळे धर्मयोगाच्या प्रभावामुळे शिवाय माझ्या दर्शनामुळे तू निःसंशय निष्पाप झाला आहेस. हे वायुपुत्र, अन्य वरही मी तुला देत आहे. मारुती हनुमान, अंजनीपुत्र, वायुपुत्र, महाबली, रामेष्ट, फाल्गुन गोत्र, पिंगाक्ष, अमितविक्रम, उदधिक्रमण श्रेष्ठ, दशग्रह, रावणाभिमान नष्ट करणारा, लक्ष्मण प्राणदाता, सीताशोक विनाशक, ही संसार उपकारार्थ सर्व भयबाधा निवारक नावे अभिव्यक्त करून भगवान श्री शंकर उमादेवी अंतर्धान झाले. तेव्हा श्री हनुमाने भक्तिपूर्वक श्री शंकराची स्थापना केली. त्या आत्मबलाने तसेच ब्रह्मचार्याच्या प्रभावाने व ईश्वर कृपाप्रसादाने भगवान श्री शंकराचे ते सर्व इच्छा पूर्ण करणारे लिंग स्थापले. ते शिवलिंग अच्छेद व विनाशोत्पत्तीरहित असे विचारपूर्वक निर्माण केले आहे. श्री मार्कंडेय वदले, पुत्र, हनुमंतेश्वराचा प्रत्यक्ष प्रत्यय ऐक. हे पांडुपुत्र, तो प्रसंग त्रेतादी व द्वापाराच्या सुरुवातीला झाला. त्यावेळी पृथ्वीतलावर सुपर्वा नावाचा राजा होता. त्याला सदा सुख प्राप्त होते. त्याच्या राज्यात सर्व पुरुष दीर्घायू होते. तो राजा पुत्र धनयुक्त तसेच चोरांचा उपद्रव वर्जित असा होता. शतबाहू नावाचा त्याचा पुत्र भयंकर महापराक्रमी होता. हे राजा, तो सदा पाप धर्मात आसक्त होऊन संपूर्ण पृथ्वी, पर्वत, वनात भ्रमण करू लागला. एकदा वीट आला असताना हरणांच्या कळपाबरोबर विंध्य पर्वतावर आला.
जो वृक्षांनी वेढलेल्या हत्तींचा कळप तसेच सिंह व चित्त्याने शोभायमान हरण व रानडुकरांनी पूर्ण होता. त्या वनात क्रीडा केल्यावर त्याने श्री नर्मदाला प्रणाम करून पुढे तो चिंचणी वर्णशोभा संपन्न कदम वृक्षांनी शोभित शतकोस विस्तीर्ण हनुमंतवनात पोचला. ते वन डाळिंब, करंज, खैर, पाटील, गुलाब आणि बोर अशा झाडांनी युक्त शमी व तेंदू वृक्षांनी तसेच हरणे व रानडुकरांनी परिपूर्ण होते. भुंग्याच्या स्वराने ते प्रतिध्वनित होते. तसेच कबुतराच्या थव्यांच्या आवाजाने शोभिवंत होते. शरद ऋतूतील अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षात त्याने खूप क्रीडा केली. वनाच्या मध्यभागात गेल्यावर कोणीतरी पुस्तक हाती घेतलेले पीतवर्णी चंचल ब्राह्मणाला शतबाहू विचारले, हे ब्राह्मणश्रेष्ठ, तुम्ही इकडे बघत पुस्तक हाती घेऊन एकटेच वनात का भ्रमण करत आहात? ब्राह्मणाने विचारले, हे राजा, मी कान्यकुब्ज देशातून आलो आहे. श्री हनुमंतेश्वर तीर्थात अस्थिविसर्जनासाठी राजकन्येने मला पाठवले आहे. राजाने विचारले, हे ब्राह्मण, हनुमंतेश्वर तीर्थजलात अस्थिविसर्जन का करतात याचे मला आश्चर्य वाटते. कृपया मला सांग. हे राजा युधिष्ठिर, सुपूर्वाचा पुत्र शतबाहूने स्वतःचे वाहन सोडून भूमीवर मस्तक ठेवून प्रणाम करून हात जोडले. तेव्हा ब्राह्मणाने स्वतःचा प्राचीन वृत्तांत सांगितला. ब्राह्मणाने सांगितले, कान्यकुब्ज प्रदेशात शिखंडी नावाचा महाप्रतापी राजा आहे. तो आधी निपुत्रिक होता. त्याला तीव्र इच्छेमुळे एक कन्या झाली. ती पूर्वजन्माचे स्मरण करणारी श्री नर्मदा प्रवाहाने अति सुरांगी होती. पिता शिखंडीने एकदा कन्येला म्हटले, प्रिय कन्ये, तू अनित्य संसारात मी कन्यादान करावे. उद्याचे कार्य मनुष्याचे आजच करावे व दिवसाच्या उत्तर भागातील कार्य पूर्व भागातच करावे. केलेल्या वा न केलेल्या कार्याची मृत्यू प्रतीक्षा करत नाही. कन्या उत्तरली, आदरणीय पिता, मी ज्यावेळी जिथे इच्छा करेन तिथेच तुम्ही कन्यादान करावे. कन्याचे उत्तर ऐकून राजा आश्चर्यचकित झाला. राजा शिखंडी म्हणाला, हे भाग्यवान श्रेष्ठ कन्ये, तू जे आश्चर्यजनक उत्तर the less ते पुन्हा मला सांग. पित्याच्या सांगण्यामुळे ती श्रेष्ठ कन्या त्यांच्याजवळ आली. तिने हनुमंतेश्वरातील सर्व वृत्तांत निवेदन केला. हे राजा, कलापिनी मयुरी म्हणजे मी तेव्हा स्वामीसह राहत होते. श्री नर्मदा आवरी संगमाच्या जवळील श्री नर्मदा तटावरील पुण्यप्रद हनुमंत वनात मी स्वेच्छेने विहार करताना रात्री देवदार वृक्षाच्या खाली माझ्या पतीसह झोपले होते. तेव्हा त्या वनात भुकेलेल्या पारधी आले. शिकार करण्याच्या विचाराने त्या पापी पारध्याने पतीसह मला पाहिले आणि स्वामीसह मला जाळ्यात पकडले. पंख जोरात पकडून मान पिळली. त्या पारध्याने पतीसह मला अग्निजाळात भाजून यथेच्छ मांस खाल्ले व स्वस्थ चित्ताने रात्री ते झोपेत. क्रमशः रात्र संपली. प्रातःकाळी उर्वरित मांस गिधाडांना मारणाऱ्या कोल्ह्यांनी भक्षण केले. न सो मांसाने लपेटलेल्या माझ्या शरीराचे एक हाड मांसभक्षी पक्षी घेऊन आकाशात उडाला. ते पाहून अन्य पक्षी तिथेच पोचले. पक्ष्यांचा थवा पाहून त्या पक्ष्याने तो हाडाचा तुकडा सोडला. तो हाडाचा तुकडा हनुमंतेश्वर तीर्थात श्री नर्मदा जलात पडला. त्या तीर्थाच्या पुण्यप्रभावाने मी तुमची राजकन्या झाले. पूर्वी जन्माचे स्मरण करणारे मी आपल्यासारख्या राजाच्या कुळात जन्माला आले. यामुळे हे श्रेष्ठ राजश्रेष्ठ, मी विवाहाची इच्छा करत नाही. माझे पती आजही पक्षीमृग या विषम जातीत जन्म घेत आहेत. त्यांना तो उर्वरित अस्थिखंड तिथे तीर्थाजवळ असेल. हे आदरणीय पिता, तो अस्थिखंड त्या तीर्थात टाळण्यासाठी तुम्ही एखादा श्रेष्ठ ब्राह्मणाला पाठवा. हे राजश्रेष्ठ, हे सर्व कारण मी तुम्हाला निवेदन केले. यावेळी माझे पती विषमस्थितीत पक्षीमृग जातीत आहे. जर तुम्ही कोणत्या श्री नर्मदा तटावर पाठवले तर मी त्याला ते स्थान व चिन्हाने युक्त माझ्या पतीस्थळ सांगेन. हे राजा, तिथे शिखंडी राजाने मला बोलवले आणि सांगितले, मी तुला 20 गावे देईन. तू श्री नर्मदा तटावर या कार्यात जा. निर्धन असल्यामुळे मी त्या कार्याचा स्वीकार केला. कन्येने म्हटले, तुम्ही सर्व पापक्षय करणाऱ्या श्री नर्मदा तटावर जा. सोमनाथाच्या आग्नेय दिशेला उत्तम हनुमंतेश्वर आहे. श्री नर्मदापासून अर्धा कोस अंतरावर अति विशाल वटवृक्ष आहे. त्या वटवृक्षाजवळ करंज व फणसाची झाडे आहेत. तुम्ही त्या वटवृक्षाजवळ सूक्ष्म हाडे पाहाल. तुम्ही ती एकत्रित करून श्री नर्मदा तटावर न्या. अश्विन महिन्याच्या कृष्णपक्षातील शिवतीर्थ चतुर्थीला भगवान श्री शंकराला भक्तिपूर्वक स्नान घालून तुम्ही रात्री जागरण करा. पुन्हा प्रातःकाळी नाभीपर्यंत जलात जाऊन त्यांची मुक्ती व्हावी असे उच्चारण करून त्या अस्थीचे विसर्जन करा. अस्थि विसर्जनानंतर पुन्हा पापनाशक स्नान करा. राजश्रेष्ठ, असे केल्याने त्यांना सद्गती प्राप्त होईल. कन्येने जे सांगितले ते मी सर्व लिहून घेतले. राजश्रेष्ठ, या हेतूने मी या पापनाशक तीर्थास आलो आहे. तिथे सूचित केलेल्या तीर्थाचे चिन्ह पाहून उपरोक्त विधानानुसार श्री नर्मदा जलात मी अस्थि विसर्जन केले. तेव्हा तेथे फुलांचा वर्षाव झाला आणि पांडव वा उत्तम असे शब्द ऐकू आले. तेव्हाच त्या पक्षाकरता दिव्य विमान आले. तो मयूर दिव्य रूपधारी होऊन विमानावर चढून स्वर्गात गेला. राजा हनुमंतेश्वर घडलेला प्रसंग पाहून ब्राह्मण व शतभावाने अनशन व्रत केले. भगवानाच्या आराधनेत मग्न अशा त्या तीर्थात दोघांनी निजदेह सूक्ष्म केले. ब्राह्मण व शतभावे भगवानांचे ध्यान करत तिथेच वास्तव्य करू लागले. एका पक्षात श्रेष्ठ मनस्वी शतभावनी मृत्यूला वरले. लहान लहान घटांनी युक्त फळांनी शोभिवंत एक विमान आले. राजश्रेष्ठ, अतिउत्तम, तुम्ही या विमानावर आरोहण करा. तेव्हा शतभाऊ उतरले. जोपर्यंत मला उपदेश देणारे गुरुस्वरूप श्रेष्ठ ब्राह्मण या विमानावर चढत नाही तोपर्यंत मी स्वर्ग मार्गाकडे जाणार नाही. अप्सरांनी सांगितले, हा ब्राह्मण लोभी आहे. लोभामुळे पापसंग्रह होत आहे. राजा राजा, सत्गुणांचा आश्रय घेऊन जे हनुमंतेश्वर तीर्थात मरण पावतात ते सर्व पापक्षय करणाऱ्या शिवलोकात जातात. राजा, या ब्राह्मणाने पापक्षय अजून झाला नाही. ब्राह्मणाच्या मनात घर व पत्नीची चिंता आहे. तेव्हा नम्रपणे शतभावाने सांगितले, ब्राह्मणश्रेष्ठ, अनर्थाचे मूळ असलेले लोभ तुम्ही सोडा. त्यानंतर स्वर्ग कन्यासह राजा स्वर्गात गेला. काही दिवसांनी स्तुती पाठकासह ब्राह्मण स्वर्गात गेला व तीर्थाच्या प्रभावाने बहिरी मयूर सुद्धा काशीराजाच्या पुत्र झाला. पूर्वी जन्मात कन्याद्वारा दिलेल्या आत्म्याचे ध्यान चिंतन बहिरी राजपुत्र झाला. त्या साध्वीच्या कन्येने त्याला प्रौढ तरुण रूपात पाहून पित्याच्या आज्ञेने स्वयंवरात निजपती असलेल्या त्या राजकुमाराला प्राप्त केले. श्री मार्कंडेय, राजश्रेष्ठ, त्या तीर्थ असा वृत्तांत घडला की राजा, या कारणास्तव हे तीर्थ परमपवित्र आहे. राजा, अष्टमी चतुर्दशी सर्व काळ विशेषतः अश्विन महिन्यात कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला भगवान श्री शंकराचे पद व तूप साखर तसेच मिश्रित दह्याने आणि पुन्हा कुश मिश्रित जलाने स्नान घालावे. पुन्हा पुन्हा सुगंधित व चंदनाने श्री शंकराला लेपन करावे. त्यानंतर सुंदर सुगंधी फुले आणि बिल्व पत्राने श्री शंकराचे पूजन करावे. मुचुकुंद, कुंद, जाई, गवत फुले आदी फुलांनी, रानफुलांनी तसेच ऋतूनुसार बदलणाऱ्या फुलांनी हनुमंतेश्वर नावाचा परम भक्तीने पूजा करावी. तुपाचा दिवा लावावा. तसेच तूप नसल्यास तेलाचा दिवा लावावा. वेद पारंगत सर्व लक्षणे युक्त कुलीन ब्राह्मणाकरवी श्राद्ध करावे. योग्य ब्राह्मणा अन्न, वस्त्र व सुवर्णदान करावे. नरकात पडलेल्या पितृगण स्वर्गात जावे असे सांगून ब्राह्मणांना प्रणाम करावा. पतित ब्राह्मणाच्या श्राद्धात त्याग करावा. परपुरुषाशी शरीर संबंध ठेवणाऱ्या स्त्रीच्या पतीला श्राद्धात बोलू नये. तिच्या पतीला सोडून अन्य पुरुषाशी शरीर संबंध ठेवणाऱ्या स्त्रीला देवगण वृषाली असे संबोधितात. ब्रह्महत्येचे मदिरापान, गुरु श्रीसंग, सुवर्ण चौर्यकर्म व मित्रद्रोहामुळे निर्माण होणारे सर्व पाप नष्ट होते असे श्री शंकरांनी सांगितले आहे. श्री मार्कंडेय म्हणाले, पुत्र, तू खूप बोलून काय उपयोग? सर्व पापयुक्त पुरुषांनी ब्राह्मणाला दान करावे. विशेषतः त्या तीर्थात गोदान करावे. ब्राह्मण पार्थ स्वर्ग दानात सर्वश्रेष्ठ हे श्रेष्ठ सर्व दानात गोदान श्रेष्ठ मानले आहे. गाय सर्व देवता स्वरूप आहे व सर्व देवांचे गाय स्वरूप आहे. राजा व तिच्या शिंगांचा अग्रभाग इंद्रांचा निवास आहे. तिच्या वक्षस्थळात स्कंद शिरावर ब्रह्मदेव आहे. भाली श्री शंकर नेत्रात चंद्र सूर्यदेव, जिभेवर सरस्वती आहे. राजा, मरुद्गण साध्य तिचे दात आहे. तिच्या हुंकारात अंग व्याकरणापदी पद्मग्रहीसहित चारही वेद आहेत. तर असंख्य तपस्वी ऋषी या गायींचा ऋषी या गायींच्या रोमाचे निवास करतात. महिषवान, दंडहस्त, महाकाय, कृष्णवर्णीय, शुभाशुभ परीक्षक यमराज नित्य गायीच्या पृष्ठभागावर स्थित आहेत. दुग्धधारवाले चारी पुण्यसागर गायीच्या स्तनात राहतात. विष्णुचरणोदक केवळ दर्शनाने पापकष्ट करणारी भगवती गंगा गायीच्या मूत्रात स्थित आहे. म्हणून सर्व विद्वानांद्वारा ती वंदनीय आहे. सर्व मंगलदायिनी पवित्र भगवती लक्ष्मी नित्य गायीच्या शेणात स्थित आहे. म्हणून मानवाने शेणाचा सर्व अंगाला लेप लावा. गंधर्व, अप्सरा व नाग गायीच्या अग्रभागात आहे. भरतवंशोत्पन्न राजा, सागरांती पृथ्वी जो तिथे स्थित आहे तो ती सर्व तीर्थात जाणे म्हणून गाय सर्व तीर्थमयी आहे. आणि गो दुग्ध, दही, तूप, मूत्र, शेण हे पंचगव्य परमपवित्र आहे. युधिष्ठिर विचारले, गाय सर्व देवमय आहे, ती सर्व देवात शोभिवंत आहे. हे पूज्य, आपण हे सांगा की गायीत सर्व देवता निवास का करतात? श्री मार्कंडेय, भगवान श्री विष्णू सर्व देवमय आहेत व श्री विष्णू देवांच्या शरीरातून निर्माण झाले आहे. देवही विष्णूंच्या शरीरातून निर्माण झाले आहेत. पांडव मानवाने तिच्याबद्दल विविध कल्पना केल्या. श्वेता, कपिला, क्षारणी, संवत्सा, सुशीला, श्वेतवर्णाश्र, कास्य दोहनिका, सुवर्ण शृंगी व सुशोभित अशी गाय हनुमंतेश्वराच्या समोर भक्तिपूर्वक उत्तम व सुपात्र विद्वान ब्राह्मणाला द्यावी. स्वर्ग व अनंतफल इच्छिणाऱ्या विधी नियमानुसार गोदान करावे. असमर्थाला गाय दिल्यावरही मानव विष्णुलोकात जातो. तेथूनच त्याचे पतन होऊन भूतलावर ब्राह्मणांची पूजा महात्म्यांची कथा ब्राह्मणांच्या घरी गुण व विद्या धनसंपत्तीयुक्त कुशल पुत्राच्या रूपात जन्म घेतो. राजा, सर्व पापहारी हनुमंतेश्वर तीर्थात महात्म्याची कथा ऐकून वर्णसंस्कार होणाऱ्या पापातून मुक्ती होते. दूर राहून चिंतन करणारा, त्या तीर्थाचे दर्शन करणारा निःसंशय सर्व पापमुक्त होतो. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वातील हनुमंतेश्वर महात्म्यावर नावाचा 83 अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.